नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण मोत्याचं तुळशी वृंदावन कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर आधीचे पण माझे चैत्रांगणातील काही व्हिडिओ तुमच्याकडून मिस झाले असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही माझे आधीचेही व्हिडिओ बघू शकतात. तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता हे तुळशी वृंदावन आहे चैत्रांगणातलं, तर हे कसं बनवायचं ते आपण बघणार आहोत. यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. यासाठी आपल्याला 4 नंबरचे मोती कलरचे मोती लागणार आहे, 4 नंबरचे मरून कलरचे मोती आणि हिरव्या रंगाचे मोती. त्यानंतर आपण 30 नंबरचा तंगूस धागा घेणार आहे आणि कात्री लागणार आहे आपल्याला आणि सुई लागणार आहे. तर बघूयात आपण कसं करायचं ते. आता मी सुईमध्ये धागा विणून घेतला आहे. धागा साधारण आपल्याला 2 ते 3 मीटर लागणार आहे. तुम्ही 2 वेळेला धागा घेऊ शकता. आता ह्याला सुरुवात करताना सुरुवात आपण इथनं करणार आहे. तर आधी आपण 1, 2 आणि 3 आणि 4, 4 आपण मोती कलरचे मोती आधी आपण धाग्यात घालून घेऊयात. 1, 2, 3, 4. आता मी शेवटी गाठण पण मारून घेतली आहे, म्हणजे हे जे मोती आहेत आपले ते इकडे तिकडे नाही जाणार. आता हा जो पहिला मोती जो आपण घातला आहे यातनं आपल्याला सुई ही उलट्या दिशेने बाहेर काढायची आहे, बरोबर. आता आपली ही जी स्टेप आहे ही एक स्टेप झाली आहे. आता आपल्याला ह्याच्या पुढे अजून एक सेम असा आपल्याला त्रिकोण हवा आहे. तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9, 9 वेळेला आपल्याला ही स्टेप रिपीट करायची आहे. मी तुम्हाला 2 वेळेला रिपीट करून दाखवते. आता मी ह्या वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढतीये, त्यानंतर त्याच्या शेजारच्या मोत्यातनं बाहेर काढतीये सुई, आणि हा जो मोती आहे इथला यातनं पण मी सुई बाहेर काढून घेते. आता काय करायचं आहे आपल्याला, हा एक मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे, आपल्याला 3 मोती लागणार आहेत, म्हणून मी परत 3 मोती कलरचे मोती घेते. 1, 2, 3. आता 3 मोती मी घालून घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे.
बरोबर. हे आपला दुसरा परत हा जो राऊंड आहे हा तयार झाला आहे. आता परत सुई ह्या आणि ह्या धाग्यातून परत बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्ही एका वेळेला दोन धाग्यात दोन मोत्यातनं पण बाहेर काढू शकतात. मी एका वेळेला दोन मोत्यातनं घेते. हे बघा, दोन मोत्यातनं घेतली. परत मी 3 मोती घालून घेणार आहे धाग्यामध्ये. धाग्यात मी आता परत 3 मोती घालून घेतलेत आणि ज्या मोत्यातनं धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं मी सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे परत एकदा. हे बघा, आता परत काय करायचंय तर हे जे 2 मोती आहे यातनं परत सुई बाहेरच्या दिशेने काढायची आहे. परत 3 मोती घालून आपल्याला पुढचा राऊंड तयार करायचा आहे. तर असे आपल्याला 9 राऊंड, टोटल 9 राऊंड इथे पूर्ण करून घ्यायचे. तुम्ही पण माझ्याबरोबर पूर्ण करून घ्या, मी पण पूर्ण करून घेते. आता मी ही एक पट्टी तयार करून घेतली आहे. यामध्ये आपण हे 9 वेळेला हे आपण ही जी ही आहे ते पट्टी बनवून घेतलेली आहे. परत आता मी तुम्हाला याच्यानुसार दाखवते की इथे आपण ही खालची सगळ्यात खालची ही जी पट्टी आहे 9ची ही तयार करून घेतली आहे. आता याच्या पुढे आपल्याला 1 2 3 4 5 6 आणि 7 7 वेळेला घ्यायचं आहे. खाली आपण 9 वेळेला घेतलेलं आणि इथे आपल्याला 7 वेळेला घ्यायचं आहे. तर पुढची प्रोसेस कशी असेल ते दाखवते तुम्हाला. आता आपण शेवटचा हा जो राऊंड तयार करताना आपण ह्या मोत्यामधनं सुई वरच्या बाजूला बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला त्याच्या शेजारचा जो हा वरचा मोती आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आता इथे मी सुई बाहेर काढून घेतली आहे. धाग्यामध्ये आता मी 3 मोती घेणार आहे मोती कलरचे, 1 2 3. आता हे बघा, मी धाग्यात 3 मोती घेतलेले आहेत आणि हा जो वरचा राऊंड आहे ज्यातून मोती आहे ज्यातून आपला धागा निघतोय बाहेर, त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. आता पुढची जी स्टेप आहे ती व्यवस्थित बघा. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचंय तर हा जो पुढचा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे धाग्यामध्ये, आता आपल्याकडे हे 2 मोती ऑलरेडी आहेत. आता आपल्याला धाग्यामध्ये फक्त 2च मोती घ्यायचे. 2 मोती मी घालून घेतलेत. आता आपल्याला हा जो मोती आहे या मोत्यातनं आणि या खालच्या मोत्यातनं, या 2 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची. हे बघा, दुसरी स्टेप आपली झाली आहे. सेम तिसरी स्टेप करून दाखवते मी. हा जो पुढचा मोती आहे या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालायचे.
आणि 2 मोत्यातनं हा आणि हा, ह्या 2 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत ही प्रोसिजर तुम्हाला हे 3 वेळा झालाय, बरोबर. आता हे अजून आपल्याला 4 वेळाला करायचं आहे, म्हणजे आपली ही प्रोसिजर आपल्याला 7 वेळा रिपीट करायची आहे. तुम्ही पण करून घ्या माझ्याबरोबर. आता याच्यावर मी ही दुसरी जी पट्टी आहे 7 राऊंडची ती पण तयार करून घेतलेली आहे. आता आपण याच्यात बघूया. याच्यात बघा आपण ही आणि ही पट्टी, ह्या 2 पट्ट्या आपण तयार करून घेतलेल्या आहे. याच्यानंतर आपल्याला वरती इथे 1 2 3 4 आणि 5, 5चा राऊंड करून ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. ते कसं करायचं ते आपण बघूयात. हे बघा, इथे आपण वरच्या राऊंडपर्यंत इथे आलेलो आहे. आता आपल्याला 7च्या वर 5 राऊंड घ्यायचे, त्यामुळे मी या पहिल्या सर्कलमधनं आधी दुसऱ्या सर्कलच्या मोत्यातनं वरच्या मोत्यातनं सुई आधी बाहेर काढून घेते. एक मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे मी आता धाग्यामध्ये 3 मोती घेणार आहे. 1, 2 आणि 3. 3 मोती घेतल्यानंतर आपला हा जो सर्कल आहे, ज्या सर्कलमधनं आपला बाहेर निघतोय धागा, त्याच सर्कलमधनं परत आपण सुई बाहेर काढून घेतली, बरोबर. हे बघा, आता परत ह्या पुढचा जो मोती आहे ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घ्यायचे आणि मगाशी सांगितलेल्या प्रोसेसप्रमाणे ह्या 2 मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला हे 2 वेळाला झालंय, हे 5 वेळेला होईपर्यंत ही सेम प्रोसिजर आपल्याला रिपीट करायची आहे. आता मी ही 5ची जी लाईन आहे 5 सर्कलची ती तयार करून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बघूयात. हे बघा, ही 5ची लाईन आता आपण तयार करून घेतली. आता आपल्याला ही सेम प्रोसिजर 1 2 3 4 आणि 5, 5 वेळेला आपल्याला ही सेम प्रोसिजर रिपीट करायची आहे, कारण आपल्या इथे सेम डिस्टन्समध्ये आपण हे बनवलेलं आहे. तर हे बनवायला एकदम सोपं आहे. मी तुम्हाला एक स्टेप वरती कसं जायचं ते फक्त दाखवून देते. हे बघा, या सर्कलमधनं हा जो वरचा एक आहे मोती, त्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे 3 मोती घालून आपल्याला हा इथला राऊंड पूर्ण करायचा आहे.
2 3, 3 मोती मी घालून घेतलेत आणि याच्यातनं मी सुई बाहेर काढून घेते या मोत्यातनं. हे बघा, या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता सुई ह्या मोत्यातनं बाहेर काढून 2 मोती घालून ह्या 2 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्हाला ही सेम प्रोसिजर वरती 5 लाईन वाढवून घ्यायच्या आहेत, बरोबर. ह्या पाचही लाईन तुम्ही वाढवून घ्या आणि मी पुढची स्टेप तुम्हाला कशी ते सांगते. आता मी इथे टोटल 6 हे जे रोज आहेत आपले 5-5 राऊंडचे ते मी पूर्ण करून घेतलेले आहेत. आता मी इथे तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे 1 2 3 4 5 आणि 6 हे 6 राऊंड आपले पूर्ण झालेले आहेत. पुढे आपल्याला परत इथे 7 आणि इथे 9 असे आपल्याला हे रोज कंप्लीट करून घ्यायचे. त्यासाठी आता आपण आधी काय करायचं, इथे ह्या वरच्या मोत्यातनं आपण आधी सुई बाहेर काढून घ्यायची आणि आपण धाग्यामध्ये 3 व्हाईट मोती घालून घ्यायचे. परत ह्याच मोत्यातनं आपण ते मोती काढून घ्यायचे बाहेर, बरोबर. आता मला काय करायचंय, तर ही पुढची लाईन तर माझी 5ची पूर्ण होणार आहे, पण मला 7ची लाईन हवी आहे. तर त्यासाठी मी काय करते, आधी इकडे ह्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून आधी आपण इकडचा एक राऊंड पूर्ण करून घेऊयात. सो मी आता आधी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढते आणि मग या आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. आता धाग्यामध्ये परत आपल्याला 3 मोती घालून घ्यायचे आणि हा जो मोती आहे ज्या मोत्यातनं बाहेर निघतोय धागा, याच मोत्यातनं आपल्याला परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. परत आपल्याला सुई या दिशेने बाहेर नेऊन शेजारच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. त्याच्यातनं मी आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हा जो पुढचा मोती आहे या मोत्यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण जशी खालच्या स्टेपमध्ये करत होतो तसंच आता इथे 2 पांढरे मोती घालून घ्यायचेत आपण. आणि हे बघा, हा मोती आणि हा मोती या 2 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे.
बरोबर. आता परत या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि पुढच्या 1, 2 आणि 3 हे 3 राऊंड तुम्ही पूर्ण करून घ्या. आता हे बघा, मी या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. धाग्यामध्ये 2 मोती घेतलेले आहेत. आता मी या आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे, बरोबर. हा आपला 6वा राऊंड पूर्ण झालेला आहे. 7वा राऊंड पूर्ण करण्यासाठी मगाशी जशी प्रोसिजर केली त्याप्रमाणे शेजारच्या मोत्यातनं या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. धाग्यामध्ये आता आपल्याला 3 मोती घालून घ्यायचे. 3 मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये. आता या मोत्यातनं, ज्या मोत्यातनं धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातनं मी परत सुई बाहेर काढून घेणार आहे. हे बघा, बरोबर. आता आपल्याला इथे बघा तुम्ही, आता आपल्या ह्या प्रोसिजरमध्ये आपण इथपर्यंत पूर्ण केलेलं आहे. आता आपल्याला पुढची स्टेप पूर्ण करायची आहे. सो पुढची स्टेप पूर्ण करण्यासाठी मी परत या धाग्यामध्ये मोती घालून हे इथल्या ह्या ज्या 7 लाईन्स आहेत त्या पूर्ण करून घेते. तुम्ही पण माझ्याबरोबर पूर्ण करून घ्या. आता हे बघा, मी इथे वरती एक सर्कल वाढवलेला आहे. आपलं इथून इथपर्यंत हे 7 राऊंड पूर्ण होणार आहे आणि आपल्याला 9 राऊंड हवे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, एक इथे सर्कल वाढवायचा आणि इथे जो आपण घेणार आहे त्याच्या साईडला एक सर्कल वाढवायचा. तर मी तुम्हाला ह्याच्यात दाखवून देते कसं वाढवायचं आहे. आता मी हा जो साईडचा मोती जो आहे यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. परत धाग्यामध्ये मी 3 मोती घालून घेणार आहे आणि हा जो मोती आहे या मोत्यातनं मी बाहेर काढून घेते सुई, बरोबर. आता तुम्हाला ही जी पुढची प्रोसिजर आहे आपली, ही सेम पुढची प्रोसिजर फॉलो करायची आहे आणि इथला पण एक 9 हा एक राऊंड वाढवून घ्यायचा आहे तुम्हाला पण. आता मी याच्यामध्ये ह्याच्या लास्टच्या 9 जे राऊंड आहेत ते तयार करून घेतलेले आहे. आता आपण इथे बघूयात. इथे 9 राऊंड तयार करून घेतल्यानंतर आपल्याला या सेकंड सर्कलमध्ये इथे 3 लाल मणी घेऊन इथला एक सर्कल राऊंड पूर्ण करायचा आहे आणि तसंच सेम आपल्याला इथे पूर्ण करायचं आहे. तर मी इथला एक तुम्हाला दाखवून देते कसं करायचं. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेणार आहे 2 नंबरच्या मोत्यातनं आणि धाग्यामध्ये 3 लाल मोती घालून घेणार आहे. 1, 2 3. आणि तोच जो मोती आहे सेकंड नंबरचा त्याच्यातनं आपण बाहेर काढून घेऊयात सुई. हे बघा, हे आपले पूर्ण झाली. आता तुम्ही काय करायचं आहे, हा धागा वाटल्यास इथून इथपर्यंत फिरवून घ्या किंवा हा धागा इथेच कट करून घ्या आणि सेम इथेच इथे ह्या सेकंड नंबरच्या ह्याला पण तुम्ही पण करून घ्या. आता मी हे दोन्हीही करून घेतलेले आहे ह्या साईडचे. आता आपल्याला ही तुळस करण्यासाठी मधला मणी घ्यायचा आहे. तर मधला मणी आपण हा घेऊयात. मधल्या मण्यापर्यंत जाण्यासाठी तुम्ही पूर्ण हे फिरवून घेतलं तरीही चालेल. आता या मधल्या मोत्यामध्ये मी धागा सुई बाहेर काढून घेतली आहे. इकडे 4 मोती आणि इकडे 4 मोती आणि हा मधला जो मोती आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला 13 हिरवे मणी घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. आता धाग्यामध्ये मी 13 हिरवे मोती हे घालून घेतलेले आहेत. आपला जो मधला मोती आहे ज्याच्यातून आपली सुई बाहेर आपण धागा बाहेर काढलाय त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, बरोबर. आता ह्याच्यातला हा जो मधला मोती आहे त्या मधल्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई परत फिरवून न्यायची आहे. आता मी मधल्या मोत्यापर्यंत सुई आणली आहे बाहेर. मधला मोती म्हणजे कितवा, तर इथून 7वा मोती घ्यायचा आहे आपल्याला आणि याच्यामध्ये 7 मोती परत हिरवे घालून घ्यायचे. आता धाग्यामध्ये मी 7 हिरवे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, तर वरतून जो दुसरा मोती आहे फक्त त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पहिला मोती आपल्याला हा जो आहे तो सोडून द्यायचा आहे, दुसऱ्या मोत्यातनं फक्त आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे व्यवस्थित. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर त्याचं व्यवस्थित हे की परत सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. या मधल्या मोत्यातनं परत बाहेर काढून परत इकडे पण 7 मोती घालून परत सेम प्रोसिजर रिपीट करायची आहे. आता मी हे दोन्ही इथले जे तुळशीचे हे पानं हे व्यवस्थित करून घेतलेत फांद्या. आता हा जो मधला राऊंड आहे त्याच्यापासून हा मधला राऊंड हा पहिला, हा दुसरा आणि तिसरा, या तिसऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता मधल्या मोत्यातनं मी ह्या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. आता 3 पांढरे मोती घालून घ्यायचे धाग्यामध्ये आणि त्याच हिरव्या मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे.
आता सेम तुम्हाला हे 1, 2 आणि 3 हा तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे पण एक पांढरा सर्कल इथे एक आपण तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हे दोन्ही इथले हे करून घेतलेत. आता आपल्याला हे जे खालचं जो हे दोन जे स्टँड आहेत हे तयार करायचे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे की ह्या पहिल्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. या पहिल्या मोत्यातनं आपण खालची बाजू करतोय, लक्षात घ्या. पहिल्या मोत्यातनं काढून घ्यायची सुई बाहेर आणि त्याच्यामध्ये 3 लाल मोती आपण घालून घ्यायचे. 3 लाल मोती मी घालून घेतले आणि परत त्याच सर्कल त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर पहिला झाला हा, दुसरा करण्यासाठी परत दुसऱ्या शेजारच्याच मोत्यातनं आपल्याला परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये आपल्याला 2 लाल मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा लाल मोती आणि हा पांढरा मोती ज्याच्यातनं आपली सुई बाहेर निघाली आहे, धागा बाहेर निघाला आहे, त्यातनं आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आहे सुई. आता आपला 2 हे इथले पूर्ण झालेत. आता आपल्याला खाली परत सेम 2 करायचे. त्यासाठी मला ह्या आणि ह्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. खालच्या दिशेने सुई मी बाहेर काढून घेतली आहे ह्या मोत्यातनं. आता परत धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल मोती घालून घ्यायचे. 3 लाल मोती मी घातलेत. परत हा जो मोती आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. शेजारच्या मोत्यातनं परत आपल्याला सुई बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला 2 लाल मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आणि हा आणि हा हा 2 लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे बघा, आता या साईडचा हा जो आहे आपला स्टँड तयार झाला. सेम ह्या साईडचा स्टँड तुम्हाला तयार करायचा आहे. या 2 मोत्यांवर तुम्ही लाल मोत्यांवर काम करणार आहात, तर ह्या दोन्ही मोत्यांवर तुम्ही करून घ्या. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडचे हे जे स्टँड आहेत हे पूर्ण करून घेतलेत आणि या प्रकारे आपले हे तुळशी वृंदावन हे पूर्ण झालेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक नक्की करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.